आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करा, सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेची निदर्शनं. आदिवासी वनहक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करावी. भांगडा, वसलाई शिवारसह आदिवासी जमिनीतून बेदखल करण्यासाठी वन खात्याने एस आर पी मार्फत दहशत निर्माण केली आहे, ती ताबडतोब थांबवण्यात यावी, अशा मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेने निदर्शनं केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्यशोधक कष्टकरी सभेच्या कार्यकर्त्यांना पायी बिऱ्हाड मोर्चाच्या वेळेस दिलेले लेखी आश्वासनांची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा आदिवासींना दिलेला अधिकार डावलून बहुराष्ट्रीय कंपन्यांना जंगल विकण्याचा हेतू दिसत आहे, तो रद्द करण्यात यावा. दापूर, बोरपाडा, कामोद गावातील वनक्षेत्रात तसेच आदिवासी वनहक्क दावेदारांना मिळालेल्या वनहक्क जमिनीत बेकायदेशीररित्या कोणतीही परवानगी न घेता काही कंपन्या घुसून जमीन अधिग्रहण करण्यासाठी घुसत आहेत, त्यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा, अशा विविध मागण्यांसाठी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ निदर्शनं करण्यात आली.
शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी मॅडमशी अ, अ, बैठक घेण्यात आली. या बैठक अ, घेण्याचे कारण अ, नंदुर नंदुरबार तालुक्यात भांगडा या ठिकाणी वन खात्याने अ, बेकायदेशीरपणे एस आर पी टाकून आदिवासींना जमिनीतून बेदखल करण्याचा प्रयत्न चालू आहे. ते अ, जाणीव अ, माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना करून देण्यात आली. तसंच कामोद, दापूर, बोरपाडा, नवापूर ताल तालुक्यात जे वनपट्टाधारक शेतकरी येते त्यांना आता संयुक्त सातबारासुद्धा मिळाला आहे. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे रमाकांत काकुस्ते नावाचा माणूस साक्रीहून हा mega engineer company solar project अ, साठी हा सर्वे करतोय. त्याला अनेकदा आम्ही विरोध केला, अनेकदा त्याला जमिनीतून आम्ही हाकललं, तरी अचानक जाऊन जमिनीचा सर्वे करतोय. त्याच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आज आम्ही मान्य अ, कलेक्टर मॅडमशी भेटलो आणि मॅडमनी ती चौकशी करण्याचा आदेश दिलेला आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे.
यावेळी आर टी गावित, विक्रम गावित, राजा गावित, शीतल गावित, मनोहर गावित यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.